भाजी फरीक करावं आज. मस्त वांगे बी मस्त झाले, काटाळ वांगे होते गावावर. आज ते भाजीला वांगे तोडते.
काय करू राहिली? अरे काय तो ते चालेल सारखे वांगे थोडं.
संध्याकाळची भाजी लागल आपल्या.
संध्याकाळचं मरते. ए, तू आलं माझी येऊ नाही का?
तुम्ही आज इकडे कसं काय आले? नाही, तुम्ही येत नाही वावरात.
नाही नाही, आज मला मोडा ते ना, आज मला ना जरा लईच हे वाटलं, म्हणलं जावं वावरतच पावा.
काय वाटलं? काय काय
मी काय म्हणतो, ऐक ना, मला आहे ना आज करायचं लय मोड आलाय,
करायचं?
लय मोड आलाय.
आता सकाळीच तर केलं.
नाही सकाळी केलं मग काय अजून का मला लगेच मला सकाळ दुपार संध्याकाळ मला 3 टाइम करायचा मूड येतोय आता.
आता तुम्ही पागल का? एवढं दिवस आता कुठं संध्याकाळ करू ना.
त्याला काय होते, मी 10 मिनिटात उरकून टाकीन, 10 मिनिटात.
मी लय कंटाळून गेली बरं. संध्याकाळी तुम्हाला जेवढं करा तेवढं करा ना.
संध्याकाळची बात संध्याकाळी, आता आता मला गरज आहे, आता खरी मला महत्वाची गरज.
अहो घराजवळ सर चव चव राहती.
तुला काय करायचं चावचं?
पण सकाळी करून आले ना तुम्ही.
मी काय तुला करून द्यायला काय भ्याव आहे का? का तुला कोण भ्याव आहे का?
मला भेव नाही, पण सारखं तेच तेच मला कंटाळा आला.
मग नाही नाही, तुला आलं तर मला नाही काटवा, मला आहे ना, मला तर इकडून पुढे रोज 3 टाइम पाहिजे करायला.
3 टाइम
हा मला तर मा ना मा अंगाचा कापर होतो नाही केलं तर.
बरं आहे आता 3 टाइम करायला. आता काही काम धंदे करू का नको का?
मा
3 टाइम करतच बसू आता.
नाही तर जाऊ दे, ते काम काम मागं पुढं कर, पहिले मला करून दे जाय 3 टाइम.
अहो सकाळीच केलं ना.
सकाळी केलं मग ते अजून राहिलं का? मला हप्तापर्यंत मोड आलंच आहे ना.
आता ये रे मी 3 तर वाजले, आता संध्याकाळ दम काढा जरासा.
नाही काही नाही, 10 मिनिटात होऊन जाते, त्याला एवढं वेळ नाही लागत.
तुम्ही ऐकणारच ना.
अरे कसं काय कर म्हणजे
मी नाही बरी येत, मला हे वांगे थोडे सकाळ काय
ते वा तुला मा काय जीव आहे का नाही?
जीव आहे म्हणतो करून देते मी तुम्हाला.
हा अरे देते पण तू थोडं देते ना. मी काय म्हणतो, एक टाइम केलं तर मला नाही आवडत, मला आहे ना म्हातारे.
आता का आपण नवीन राहिलो का? का कालच लग्न झालं आपलं?
मी मी डॉक्टरकडे गेलो होतो, त्याला म्हणलं मागाचा कापर होतोय, तो म्हणत 3 टाईप करीत आहे म्हण.
काला मग तो काय म्हणे?
तर तो तू
डॉक्टर येडावला आणि तुम्ही एवढं डॉक्टरला कोण डॉक्टर केलं काय ना?
अरे डॉक्टर एक नंबर डॉक्टर आहे,
बरं आहे,
तू येड्या नको करू, मा ऐकत जाय माव तो.
तुम्ही जा बरं, मग काम करू दे जा.
अरे अरे मी काय म्हणतो, काम करणार मी तुला करू लागणार, आधी मला थोडं करून दे.
मी येत नाही. मला आधी हे काम करू लागा, मग संध्याकाळ होते तर.
संध्याकाळचं काय करू, मला आता जमले का नाही इकडं?
अहो तुम्हाला काय का नाही सारखं 3 टाइम करायचं? हा
मग त्याला काय करायचं, लोक करते म्हणून आपण करायचं. अरे म्हातारे म्हातारे माणसं सुद्धा करते 3-3 टाइम आता.
आपण आता का कालच लग्न झालं का आपलं?
नाही लग्नाचं काय विषय त्याच्यामध्ये?
बरं नवीन लग्न झालं केलं 3-3 टाइम केलं बरं.
हा नाही तेव्हा मग चार
का आता फार घराच्या बाहेर निघू देत नव्हते मला.
तिथे मरते, पण मला आता मला करायचं लगेच, मला मला मूड आलाय.
मी नाही येत बरं, मला नाही आला मूड, तुम्हाला बरा मूड येते तुम्हाला.
जा या बाई, मग मग मा एवढं वाईट नाही बघा, मी जेव्हाच काहीतरी करून घेईन.
काय करतो जीवाचं?
मला डॉक्टरने सांगितलं 3 टाइम तू नियमानं कर, तेव्हा तू इथं तब्येत क्लिअर होईल.
मग तुम्हाला काय झालं तुम्ही नाही दवाखान्यात, पण मी नाही येत बरं.
अरे डॉक्टर तेच सांगणार आहे.
ते म्हण तू करीत नाही ना 3 टाइम, त्याच्यामुळे तुझी तब्येत अशी झाली. मग मला तू ना नाही 3 टाइम 2 टाइम
तीन टाइम करू करू मला लय कंटाळा आला.
तुला कटाळा, मला नाही कटाळा, पण हे लोक ते 3 टाइम करतात, त्याला कसं काय कटाळा नाही आला?
अबे मला काय जीव ऐकत नाही. मरेल ना मी एखाद्या टायमाला.
हा कसं काय मरशील? अरे मी काय म्हणतो, करायला गेलो मग तो होईन माझं होईन ना, त्याच्यात काय एवढं?
मी नाही येत बरं, तुम्ही जा बरं घरी,
तू नको ऍडवण करे काय बाय, मग मला राग आला ना, मग मी दुसरं जाऊन करी मग.
जा घरी तुम्ही जा. हा
हा तू नाही ऐकलं दुसरं जाऊन करी मग.
बघते तुम्ही कसं करता दुसरीकडं.
हा माणूस म्हणा की जायचं ते नाही.
एका दिवसात काय होणार आहे का? लगेच चालेल दुसरीकडं ठीक आहे ना?
हा रात्री बात रात्री पाहू कंचे.
अहो दोनच घंटे राहिले आता रात्र व्हायला.
अरे तर मा अंगाचा कापार चाललाय निवड आज आज अंगाचा कापार चालला, इतका कापार चाललाय ना तर मला चक्कर यायला पाहून राहिली.
मी येत नाही बरं, मी नाही येत.
त्याकरता मग डॉक्टर म्हणत तू हे काम कर.
तुम्ही जसं आराम करा तर मग मी वांगे गिंगे तोडून
अरे आराम मला तरी झोपच येत नाही, नाही करत मी मरू शकतो.
नाही मरू देणार नाही तुम्हाला मी.
तू काय करणार आहे?
मरू देणार नाही म्हणलं ना.
डॉक्टर कडे नेलं का डॉक्टर तुला तेच म्हणणार आहे, याला का नाही करून दिलं मग मग आलं का परत तिने दवाखान्यात करायची पाळी मग. काय होता बाय, तू जर नाही जर म्हणली ना मी दुसरं जाऊन करीन मग.
मी झोपा इथं. हा अहो काय दुसरीकडे हे केलं आला तुम्ही?
हा मग तुला राग येईन.
मी राग नाही तुम्हाला. एक काम कशी करेल तुम्ही?
तू काय करणार आहे? मी काय म्हणतो, मग तू आता करून दे. आता इकडं म्हणजे मला केल्याशिवाय जमत नाही, तर तू मध्ये आज झालं ते झालं हे झालं ते झालं,
तीन टाइम कुठं करतात का?
मला करायची.
सकाळी केलं होतं ना सकाळी,
ते अजून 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 राहिले का?
म्हणजे चालू चालूच पाहिजे का?
लगेच लगेच.
ते करू द्या मग,
काय
नवरा शेवटी त्याच्यात.
अहो काका तुम्हाला समजा पाहिजे एवढे दिवसात कुठं?
अरे त्याला काय होत?
अहो सकाळी करून आलो ना आम्ही, आता संध्याकाळ राहिलीच किती आता.
हो पण मग आता मला काही म्हणलं होतं, तो म्हणत तेव्हा करू दे.
हा म्हातारा आहे ना, अजून 3-3 टाइम कर, 4-4 टाइम
हा
हा चार चार टाइम.
करतो, म्हातारा नाही म्हणत नाही.
तुम्ही
हा
हो
चार टाइम
हा
चार टाइम.
वाटत नाही असं.
नाही नाही, त्याच्या म्हातारी झालं जीव आहे, 4 टाइम याला करून देते.
हो गेल्या गेल्या
हा
पहिले तो पाणी देणार, करायचं का?
हा हा
हा म्हणलं तयारी.
हा
म्हणजे ते स्वतः तुम्ही विचारतात का करायचं का?
हो हो मग शेवटी
हा होऊन होती. आणि मी तुला होऊन म्हणतो मला करायचं, तू करून देते मी. याला काय अर्थ आहे का? मग मी बायकोच चालू केली. मग
असं
अहो घरी पण सगळे आता घरचे बी येत, आता कसं काय करायचं आपण सांगा बरं.
मी काय म्हणतो, रानात आलं का रानात घरी जायचं, घरी गेलो घरी घरी जायचं.
हा आणि
राहणार
मग त्याला काय
उलट रानामध्ये
एखादी आत्मा किती लागल आपल्या माग.
रानात उलट मोकळ्या मनानं करता येतं.
मोकळ्या मनानं, आणि त्याची थेरी जरी कशी बिघडली ना
हा हवाशीर.
हा
तरी समाधान मानतो माणूस.
हा
आपण वावरात कोणी चक्कर गिक्कर मारत काय म्हणते मग?
आणि रानात घरच्यापेक्षा आहे ना रानात लय मजा,
अहो काका आता तुम्ही वयाने मोठ्या, तुम्ही आम्हाला समजून सांगायला पाहिजे, पण तुम्ही म्हणता जा, तुम्ही यांच्याकडनं बोलता.
मला रानात अगं बरोबर आहे. ऐक ना, मग रानात खरंच करा माझी ती लई निवांत.
लय निवांत.
मग तुम्ही कसं केलं रानात? तुम्ही अजून केलं तुमच्या संग रानात?
हा
तुम्ही तुमच्या संग अजून नाही केलं, मग तुम्ही कोणा संग केलं?
नाही कोणतं? अरे मी कायम करतोय.
कोणा संग?
नाही नाही
एकटाच करतो मी.
एकटेच?
हा, इंटरेस्ट येत रानामध्ये ना लय भारी.
हा, मी एकटा करतो, हाताने करतो मी, हाताने एकटाच.
एकटा
हा हा, एकटा एकटाच आपला तडाखा.
अहो तुम्ही काय बोलायला लागले?
बरोबर आहे,
मग जा एकटेच करत जा.
आणि एकटा मग तू आज तू काय एकटा करू?
जोडीनं करायचं.
मग संध्याकाळी जोडीन करू, आता जाऊन एकटे करा.
जुड माग साधं नव्हतं ना तेव्हा मी एकटा करतो. आता आता जोडदार लग्न केलं माझं, काय एकटं करू?
आता
पण लग्न झालं तर आपण तुम्ही एकटं केलं नाही ना, वावरात बी नाही केलं एकटं, वावरात बी नाही केलं ना एकटं.
हा मग मी
मग
का कोण येत होत?
पहिलं करायचो. हा नाही, मजा नाही करली.
कोण येत होत? काय
हा
आता मी एवढंच करून आलो नाही तर मी सुद्धा करू लागलो असतो.
लांब बसत होत तुम्ही, एवढंच करून आलो.
बरं मी काय म्हणतो, एक काम करले तर आपण तिघाही मिळती करू.
काय तुम्ही पागला का?
हा हा नाही ना, बरोबर आहे.
हा म्हाताऱ्याला करू दे, जाऊन दे बरं आपल्यामध्ये.
हा, करणार मी, करतो.
अरे तेव्हा हाणून घ्यायची पाळी झाली मग डोक्याला.
चला हो, करा करा करा.
हा? हा? त्याला काय, मी काय म्हणतो, आपलं कोणी भ्यावं का?
बाबा तुम्ही जा बरं घरी, तुम्ही चाले करा करा, जा तुम्ही घरी.
का म्हणून? नाही नाही, करायचं म्हणजे करायचं.
नाही मला नाही करायचं.
नाही नाही, आपल्याला करायचंय बा.
मी काय म्हणतो, हो हो, मी काय म्हणतो, तिघं एकत्र करू,
हे काल वारा लागले,
एकत्र करू चला,
तिघं एकत्र करू चल.
हे काय?
एकत्र करू चला. ठिकाणी एकत्र करायचं.
हा
करा.
अहो
बरं मी काय होतो, तुला माय परवानगी ना, मग तू लाजते कोणाला?
अहो पण
तुला भीती कशाची?
मला करू दे, म्हाताऱ्याला करून दे.
मी बायको हो का तुमची? कोण ठोयला हाव?
अरे माय बायको तू कुठं आहो अहो कसं काय मत आहे ना आपलं?
म्हणताच येणार नाही. आणि मी सामील झालोय म्हणजे मी मित्रच आहे ना.
हा
म्हणजे मग तुमच्या बायको म्हटलं म्हणा करून देतात, करून देतील का?
अरे ऐक नाही,
हा मग लग्नाच्या आधी आहे ना, हा काय माझ्याकडेच यायचं करायला.
करून देतील का?
यांच्या म्हटलं मला करून द्यायची
ए
हा काय
काय काय काय काय. आणि जर एका दिवशी लेट गेलो का फोन करायची, यांना लगेच करून जा.
बाई बाई,
हो हा, आणि खूप मजा येते नाही का?
हम्म मग आता मी,
मग मी मग बाप्पाच्या घरात जातो, तुम्ही त्यांच्या मंडळीकडे जाऊन करून घ्या.
अरे मी तुला पाहायला आलतो ना, हा मी पाहायला आलतो का नाही?
हा मग तो करून चालते का?
हा करू ना तरी सासू ना करून दिलं मला तिथं, सासू सुद्धा करून दिलं मला.
तो करून
असं ना मग.
हा बघा
माझं डोकं उठलं बरं, आता गपचित बसा.
हा
जाऊ गेलो ना, सासू म्हणा बरं झाले बरं पाहुणे आले आले पहिले करून घ्या म्हणा. तुझ्याने सुद्धा करून दिले मला. आणि तू नाही म्हणते आता काय म्हणावं?
याला काय अर्थ आहे का?
काय
हा एकत्र करायचं ना.
तिथं?
नाही नाही, मी आलो ना तुला पाहायला आलतो ना, तेव्हा तुझ्याने किती आग्रह केला, म्हण म्हण पाहुणे करून घ्या, पाहुणे करून घ्या.
हा हा अहो ते जेवण म्हणतो, जेवण
आणि मग आम्ही तेच म्हणतोय ना.
जेवण म्हणा ना मग.
आणि मग आता तुला काय वाटलं काय या मैदानात दुसरं काय?
माग त्या माग त्या
3 टाइम करून दे, 3 टाइम. तुम्ही काय लहान राहिले का आता जे दुपारा बी जेवायला?
अरे त्या माग मी किती आजारी झालतो, किती मला 15-16 सलाईन लावली. मग डॉक्टर काय म्हण, याला 3 टाइम करी जाय.
मग करून द्यायचं.
मग तुम्ही ना आता बोलायचं राहिले मला, म्हणजे तीन चाल मला जेवायचं असं म्हणता.
हा मग असं म्हण ना,
मग तुम्ही तर करायचं करायचं, या बाबाला जवळ घेतलं करून दे करून दे.
अगं जेवण करायचं होतं
आता मी काय करणार आहे बा दुसरं जेवण सोडून?
मग चला आता.
म्हणलं, मग तिघ जण एकत्र करू. आणि आणले का डबा आणले ना?
हा
आणि इथं नाही आणला तुम्ही, थोडी आलते ग.
तू तर म्हणे मी चालेल डबा घेऊन, म्हणलं म्हणलं मग राहणार दोघं जण मस्त करू.
मला वाटतं तुम्ही येता का नाही येता, तुम्ही रोज अशी म्हणता येत ना वावरात तुम्ही.
हा
का असा डबा आणला होता?
नाही नाही, ते आमच्या घरी टॉयलेट आहे.
लग्नाच्या आधी ना मी एकटा करायचो.
हा मग ते एकटं कोणी करते आता?
हा ते बी रानात मजा येते ना.
हा हा
पण रानात मजा येते का हो खायला?
हवाशीर मस्त.
आणि खरा टाळणी जरी झालं ना, इकडे तिकडे झाडांची देखावा पाहून
हा.
ते मग चवदार लागत आहे.
माणूस चवदार लागतात.
या बाई द्या ना तू हिडो.
मग तुम्ही डायरेक्ट माहिती ना, चल घरी मला भूक लागली काय, तुम्ही एवढं लांबवलं मला करून दे करून दे.
मी काय होतो, माझ्या अंगाचा कापार झाला तो ओळखून घ्यायचं का याला काय लागत आहे?
बाई मी दुसरं समजली ना.
नाही नाही, ते दुसरं, अरे दुसरं मला महिनाभर नाही का देवतो, फक्त मला आहे ना एक जेवण मला तीन टाइम द्यायचं.
तीन टाइम पाहिजे.
मग चला आता.
चला.
चल, त्या डॉक्टरनं मला काय सांगितलं भाऊ, उपाशी नको राहा.
एवढं कसं लांबवायचं? म्हणायचं चाल जेवण दे का काही.
बरं चाल पण मी काय म्हणतो, असं नसेल भाकर लगेच करून घेऊ, चल आता.
चल अं? चला.
मी करू का?
हा मग चल चल इकडून चल इकडून चल.